नमस्कार, क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. माणदेश, मान तालुका म्हणजे रत
एकच एक एकच मिनिट फक्त. अ, तिथं बघून बोलायचं की तुमच्याकडे?
नाही नाही असं असं हम्म हम्म नाही, मी परत असं हे होतोय.
ठीक आहे, मी तेच हे म्हणतो की असं थोडं. ओके,
नमस्कार, क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. माणदेश आणि त्यात मान तालुका म्हणजे रत्नांची खाण मानली जातं. असंख्य रत्न यामध्ये तयार झाली. आज देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये class one, class two officer हे या मानदेशातले आहेत. त्याला कारणही तसंच ठरलं. माणदेश हा कायम दुष्काळी भाग म्हणून गणला गेला. उद्योगधंद्याशी वानवा होती, परंतु बुद्धिवतांची बुद्धी बुद्धिवंतांची इथं खाण होती. अशातच विरकरवाडीसारख्या ठिकाणचा एक युवक काहीतरी करून दाखवायचं या जिद्दीने तयार झाला. एक नाही, दोन नाही, तब्बल तीन परीक्षा, मग I R S असो किंवा I S असो, त्या परीक्षा उत्तीर्ण झाला आणि एका सर्वोच्च पदावर गेला. प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आज बिहार राज्याचा शिक्षण संचालक झाला. झेडपीच्या शाळेत जे बाळकडू मिळालेलं होतं तेच शिक्षण आज बिहार राज्याच्या ठिकाणी वापरून तिथली शिक्षण क्रांती कशी घडवून आणता येईल याचा विचार आणि त्या ध्येयानं पेटलेला हा तरुण म्हणजे म्हसवडचं विरकरवाडीचं भूषण विक्रमसिंह विरकर साहेब. पार्श्वभूमी ही त्या पद्धतीचीच होती, त्याच्यामुळे शिक्षणामध्ये क्रांती होत गेली आणि एका उच्च पदाला गवसणी घातली. चला तर संवाद साधूया या प्रवासाबद्दल आणि जाणून घेऊयात हा प्रवास टप्प्याटप्प्यानं होत गेला आणि आज एक शिक्षकाचा मुलगा शिक्षण संचालक झाला. सर नमस्ते.
नमस्कार.
आपण म्हणतो की U P S C, M P S C तशी सोपी नाही आणि तितकी अवघड पण नाही, केलं तर होत आहे. सुरुवातीला काळ जो सुरुवातीचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते तुमचं कुठं झालं?
प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरकरवाडी इथं पाचवीपर्यंत, सहावीच्या सुरुवातीपर्यंत इथं होतं. सहावीपासून नवोदय विद्यालय सातारा इथं बारावीपर्यंत शिक्षण झालं.
आपली पार्श्वभूमी जी आहे ही शैक्षणिक पार्श्वभूमी ही खूप स्ट्रॉंग होती. वडील प्राथमिक शिक्षक होते, शिस्तीचे होते आणि अभ्यास करून घेणारे होते. त्याचा फायदा या शिक्षणामध्ये कसा झाला?
यू पी एस सीची परीक्षा तसं म्हणायला गेलं तर अभ्यास वेगळा काही नाही आहे. पहिली ते बारावी आपण जे शिकतो किंवा सहावी ते बारावी आपण म्हणू शकता, मोर ऑर लेस तेच आहे. हिस्ट्री, जॉग्राफी, सिविक्स, जे आपण परत यू पी एस सीमध्ये पॉलिटिकल सायन्स म्हणून येतं, जॉग्राफी जॉग्राफीच्या सायन्स. तर बऱ्याचदा प्रश्नपत्रिका सोडवत असताना, प्रिलिम्सचा किंवा मेन्सचा पेपर देत असताना मला एकाएकी आठवायचं, यार हे आठवीत शिक्षकांनी सांगितलं होतं, पाचवीत ह्या मॅडमनी हे शिकवलं होतं. सो मराठी शाळेत किंवा पुढं नवोदयमध्ये जे शिकलो मोर ऑर लेस ते वेगवेगळ्या रूपानं ते रुजलं होतं कुठेतरी मनात आणि परीक्षा देताना त्याचा प्रचंड फायदा झाला.
असं म्हटलं जातं की आजची शिक्षण पद्धती थोडीशी बदललेली आहे, परंतु त्या काळची शिक्षण पद्धती ही जिल्हा परिषदेच्या शाळेतूनच मूळ तयार झालेली होती. मग आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये आणि त्यावेळच्या शिक्षण पद्धतीमध्ये काय तफावत आढळते का?
आम्ही ज्यावेळी शाळेत होतो काही गोष्टी होत्या ज्या प्रचंड त्यांनी आज जिथपर्यंत पोचलोय त्या जर्नीमध्ये त्या गोष्टी नसत्या तर आज इथपर्यंत पोचलो नसतो. पहिली गोष्ट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये यशवंतराव चव्हाणांची वक्तृत्व स्पर्धा व्हायची. इकडे रयत शिक्षण संस्थेमध्ये कर्मवीर अण्णांबद्दल वक्तृत्व स्पर्धा व्हायच्या, खो खोच्या कबड्डीच्या मॅचेस असायच्या. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आज ज्या प्रायव्हेट स्कूलमध्ये बऱ्याच इम्पॅक्टफुली घेतल्या जातात ते मराठी शाळांमध्ये तेव्हा व्हायचं. आणि ती जी जिद्द असायची त्याबरोबर आमच्या गावामध्ये पर्टिक्युलरली जे मुंबईला लोक आहेत ते प्रत्येक वर्षी कार्यक्रम ठेवायचे आमच्या नागोबाच्या यात्रेच्या वेळी, की जे पहिल्या तीन नंबरची मुलं असतील त्यांना एक सन्मान द्यायचा, काहीतरी छोटंसं गिफ्ट असेल. पण मग वर्षभर ती जिद्द असायची की गावासमोर आपल्या आईवडिलांचा आपला सत्कार होतोय, यशवंतराव चव्हाण स्पर्धेमध्ये असेल किंवा गावाच्या तर्फे असेल, तर ते एक इन्सेंटिव्ह असतं. मग ते चांगलं करायला भाग पाडतं आपल्याला. एक एक पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट नंतर हा शब्द शिकलो तर ते होतं की काहीतरी चांगलं करण्यासाठी पाठीवर कोणीतरी हात ठेवतंय हे महत्वाचं होतं. आणि त्यावेळी मराठी शाळांमध्ये शिक्षक हिरिरीनं शिकवायचे. आत्ताच मला माहिती नाही, पण त्यावेळी स्वतःच्या मुलाला शिकवण्यासाठी ते जेवढी धडपड घेत असतील तेवढीच धडपड, तेवढाच हक्क, मग त्या हक्काबरोबर थोडा धाक पण आला. शिक्षकांची भीती होती की आपण काहीतरी चुकीचं केलं आणि जर ते शिक्षकांपर्यंत पोचलं तर ते शिक्षक तिथं शिक्षा करतील हे होतं. आत्ताच्या शिक्षण पद्धतीत जेवढं ऐकलंय मी, आता आपला डायरेक्ट आत्ता संबंध परत सुरू होतोय, हा धाक, हा आदर हा थोडासा मला वाटतंय हा मिसिंग आहे नवीन जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये.
सर, आज तुम्ही शिक्षण संचालक म्हणून काम पाहताय, तसं पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये एज्युकेशनमध्ये बिहार पॅटर्न हा सक्सेसफुली आहेच. कारण आपण बघतो की बँकिंग क्षेत्र असू द्यात किंवा इतर यू पी एस सीच्या परीक्षा असू द्यात, बिहार केडरची मुलं खूप सारी येतात. मग तुम्हाला काय वाटतं की त्या शिक्षण प्रणालीमध्ये आणखी अमुला आमूलाग्र बदल करणं गरजेचं आहे का?
बिहारचं वैभव जे होतं ते नालंदा विश्वविद्यापीठापासूनच आहे. बिहारच्या भूमीनं बुद्ध दिले जगाला, चाणक्य दिले, सम्राट अशोक, चंद्रगुप्त मौर्य, खूप मोठी परंपरा आहे. मधल्या काळात ती परंपरा थोडीशी डिस्टर्ब झाली होती, पण त्यानंतर आता परत शेकडो किंवा मी म्हणेन की हजारोच्या संख्येने वेगवेगळ्या स्तरावर अधिकारी आहेत, ॲक्टर्स असतील, उद्योगपती असतील, सगळे आहेत. प्रचंड चांगलं काम शिक्षणाच्या क्षेत्रात तिथं होतंय. आणि एक आणखी एक ॲडव्हान्टेज जो आपल्या माणचं आणि बिहारचं एक सेम मला वाटतं, तिकडं पण ॲडव्हर्सिटीज आहेत, म्हणजे अडचणी तिथं पण आहेत. आणि जिथं जिथं अडचणी असतात तिथं तिथं टॅलेंट मे बी देव कम्पेन्सेट करण्यासाठी असेल देतो आणि लढण्याची जिद्द देतो. बिहारच्या मुलांमध्ये ती जिद्द प्रचंड आहे. I S किंवा यू पी एस सी आपल्याला माहीत असतं की आय एसचे अधिकारी आहेत बिहारमधनं. जे आपल्याला माहिती नसलेली गोष्ट आहे, I I टीमध्ये प्रचंड बिहारची मुलं आहेत. असे म्हणजे शेकडोच्या संख्येने प्रत्येक वर्षी किंवा हजारोंच्या संख्येने ओव्हरऑल बघितलं तर बिहारची मुलं जातात वेगवेगळ्या I I टीजमध्ये, त्यातले काही स्टार्टअप सुरू करतात, वेगवेगळ्या आपल्या कंपन्या चालू करतात, नाहीतर मोठ्या मोठ्या कंपनींमध्ये मोठ्या मोठ्या पदांवर ती मुलं आहेत. प्रत्येक राज्यामध्ये काही ना काही चांगलं घडतंय. बिहारमध्ये काही चांगलं आहे, महाराष्ट्रात बऱ्याच चांगल्या गोष्टी घडल्या, तमिळनाडूमध्ये शिक्षण खूप चांगल्या दर्जाचं आहे. तर जिथं जिथं जे चांगलं आहे ते घेऊन त्याच्यापासून शिकून बिहारमध्ये पण ते रुजवायचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून राहील.
साहेब, या अनुषंगाने पण थोडासा वेगळा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर युपी बिहारीवाल्यांना थोडंसं एक वेगळं वागणूक दिली जाते आणि तुम्ही एक महाराष्ट्रातील व्यक्तिमत्व म्हणून बिहारमध्ये काम करत असताना तिथून असे काय तुमच्या आणि त्यांच्यामध्ये तफावत किंवा त्यांच्या वागणुकीमध्ये काय फरक जाणवला?
बिहारमध्ये ॲक्सेप्टन्स आहे तो प्रचंड आहे.
म्हणजे बाहेरचं आहे मग ते तुम्हाला कमी मानतील किंवा मग तुम्हाला त्रास देण्यापेक्षा जास्त बाहेरचं आहे तर त्याचं कौतुक जास्त आहे की तुम्ही बाहेरचं आहे मग तुम्ही सगळ्यांना समान वागणूक द्याल. ते बघतात तुमच्याकडे, जज करतात की तुम्ही त्यांच्याशी जर त्यांना तुम्ही आदर दिला तर तो आदर ते द्विगुणित किंवा चारपट जास्त, दहापट जास्त तो आपल्याला आदर मिळतो. जे प्रेम तिथं लोक दाखवतात, जो आदर तिथं दाखवतात, तो मला वाटते मी महाराष्ट्रात असतो तरी महाराष्ट्रात नसता मिळाला, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे की जे ऍक्सेप्ट करण्याची प्रवृत्ती आहे ती तिकडं बरीच बरीच आहे. हळू ऍक्च्युली महाराष्ट्रात पण बघितलं तर आहे, म्हणजे आपण पण कुणी आलं तर ते आदरातिथ्य करण्याचं असेल किंवा ते आपल्या संत महात्म्यांनी सांगितलं ना की विश्वचे माझे घर आणि अतिथी देवो भव, आपली पण संस्कृती आणि तिथली पण संस्कृती आहे.
ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रांत वाईज भाषा बदलत जातात त्या पद्धतीने बिहारमध्ये सुद्धा भोजपुरी, मैथिली अशा वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. मग या भाषेचा आणि आपल्या मराठी भाषेचा समन्वय कसा साधला?
ऍक्च्युली भाषा आणि टोन ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एकदा माणसाला असं वाटलं ना की लोकांना असं वाटलं की आपण त्यांच्या भाषेत बोलतो किंवा त्यांच्या टोनमध्ये बोलतोय, एकदा ते झालं की प्रशासन तुमचं अर्ध काम झालं. तिथं तुम्ही जर मला बघितलं तिथल्या लोकांबरोबर बोलताना तर तुम्ही म्हणजे अंदाजच नाही बांधू शकणार की मी बाहेरचा आहे. लोकांना सांगितल्यानंतर किंवा नाव वाचल्यानंतर विरकर, अरे हे बिहारी नाहीये, याच्या आधी आराला होतं, त्यानंतर मुझफ्फरपूरला, तर जिकडं जाईल तिकडं आरामध्ये मला प्रचंड प्रेम मिळालं. तर मग मी जिकडं जाईल तिकडं सांगतो की मी आराच आहे, एक माझं दुसरं घर म्हणू शकता. बिहारमध्ये कुठेही मी सांगितलं ना की मी आराचा आहे आणि माझी टोन जी होती ती आराची बनली होती, तर एवढं म्हणजे कोणी असं मान्यच नाही करणार की मी बिहारी नाहीये. सो तिथं गेलोय आपण तर तिथलं बनायला हवं. ते बनलं की सगळं आयुष्य सोपं आहे. आणि ते बनण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे की तिथली भाषा आणि तिथला टोन येणं. एक एकदम एक भारी वाक्य बिहारमध्ये बोललं जातं की मयवरून हमवर आलो ना की बिहार तुम्हाला कवटाळतं. तर ते मयवरून हमची माझी जी जर्नी होती, बऱ्याच लोकांना बराच वेळ लागतो, मला वाटतं पहिल्याच दिवशी माझी ती जर्नी झाली.
मला वाटतं हे वाक्य सगळीकडेच लागू पडेल की मी पेक्षा आम्ही हे खूप महत्वाचा शब्द आहे.
बरोबर बरोबर
कारण ज्यावेळेस मीपणा जातो आणि आम्ही हे एकत्रित येतं त्यावेळेस ते कुटुंब सुद्धा एकत्रित तयार होतं.
बरोबर.
सर, मी पुन्हा एकदा एक मूळ विषयाकडे येतो की तुम्ही दोन वेळा I R S झाला आणि त्याच्यानंतर I S झाला. मग I R S सारखी पद म्हणजे एक वेल नोन किंवा एक पद आलं असताना मग I S कडे जाण्याचा टास्क झाला.
ॲक्च्युली मी I R एसच्या आधी आर बी आयमध्ये होतो, त्याच्या आधी आय एममध्ये होतो. मग आर बी आयमध्ये जॉब करत होतो, खूप भारी एक्सपोजर होतं. फॉरेन एक्सचेंज डेरिव्हेटिव्हचं अख्ख्या देशाची पॉलिसी बनवणारी पाचच लोकांची टीम होती, त्या टीममध्ये मी होतो. मग तिथं थोडंसं एका लेवलला वाटायला लागलं की मजा नाही येत आहे किंवा पब्लिकचं इंटरॅक्शन नाही, लोकांना डायरेक्ट आपण इम्पॅक्ट नाही करत आहे. I R एसमध्ये गेलो, I R एसमध्ये पण काम करताना एकदम छान एक्सपोजर मिळत होतं. दोन हजार अठराच्या दरम्यान अठरा एकोणीसला मला वाटतंय बेळगावमध्ये पूर आला होता. That was my turning point. ते तोपर्यंत एक्झाम दिली होती, पण मी ठरवलं होतं की I R एसमध्येच राहायचं. पूर आला, जो महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर आपण एम के बी जे बोलतो, कोल्हापूर आणि बेळगाव निपाणी, तो वाला भाग पूर्ण पाण्याखाली होता. माझी अशी तडफड होत होती की आपण काहीतरी करायला हवं, पण माझ्या फील्डमध्ये ते शक्य नव्हतं. मग ब्लँकेट जमा करणे, कॉन्ट्रीब्युशन, लोकांकडनं मदत घेणे, तिथं जाऊन व्हॉलेंटिअरवाला वर्क करणे, हे केलं. पण हेच काम जर आपलं प्रोफेशन बनलं तर किती भारी आहे, हा विचार होता. जे आवडतं, जे लोक म्हणजे आपण एन जी ओच्या माध्यमातून किंवा स्वयंसेवक म्हणून जे काम करतो तेच काम करिअर असणं हे प्रचंड भारी आहे. म्हणजे रोज आपण शेकडो लोकांच्या आयुष्याला काहीतरी पॉझिटिव्ह टच देऊ शकतो, आपल्यामुळं कोणाचं तरी आयुष्य आणखी सुंदर बनू शकतं. ही जी अपॉर्च्युनिटी आहे ती मला वाटतं I A एसमध्ये जेवढी आहे तेवढी आणखी कुठल्या जॉबमध्ये नक्की नाही आहे. सो ती जी ओढ होती त्या ओढीनं गप्प नाही बसू दिलं.
म्हणजे वडिलांपासून माणसात राहण्याची जी परंपरा आहे ती तुम्हाला स्वस्थ बसू दिली नाही.
एकदम आई वडील त्यापेक्षा जास्त आजोबा, ते त्या त्यांनी जी परंपरा सुरू केली किंवा म्हणू शकता की ते त्यावेळचे कॉम्रेड म्हणायचे त्यांना, तर त्यांनी जो झेंडा खांद्यावर घेतला तो झेंडा कधी आमच्या पण खांद्यावर आला ते नाही समजलं.
म्हणजे महाराष्ट्राची एक परंपरा आहे की आजोबापासून चालत आलेली पताका ही नातवानं आणि पंतून पण पुढे न्यायची असते.
एकदम बरोबर, एकदम एकदम बरोबर.
कारण तुमच्या वडिलांशी म्हणजे विरकर सरांशी आमचा जेवढा संपर्क आला, त्यांचं कार्य पाहता तुमच्याकडून हे आम्हाला अपेक्षित होतच. सर, बिहारमध्ये एक गोष्ट महत्वाची आहे की बिहारचं शैक्षणिक वातावरण खूप चांगलं आहे महाराष्ट्राच्या कम्पॅरेटिव्ह. तिथं शिक्षण जो पॅटर्न आहे तो माझ्या माहितीप्रमाणे तीन ते चार टप्प्यामध्ये चेंज होतो. तिथली शिक्षण पद्धती कशा पद्धतीची आहे?
नाही, शिक्षण पद्धती आता एक न्यू एज्युकेशन पॉलिसी जी केंद्रानं लागू केली त्यामुळे मोर ऑर लेस आता शिक्षण पद्धती सगळीकडे सेम आहे. महाराष्ट्र आणि बिहारमध्ये जो मेन डिफरन्स आहे ना तो एज्युकेशनच्या सिस्टममध्ये नाही आहे सध्याच्या ह्याच्यात.
पालकांच्या जे प्रगल्भता जी असते ना त्यामध्ये आलाय. आपल्याकडे कसं पालक एकदम जागरूक झालेत, त्याचे फायदे पण आहेत आणि त्याचे तोटे पण आहेत. म्हणजे आता पेशंट जागरूक झाला तर योग्य प्रश्न विचारतो डॉक्टरला. निगेटिव्ह साईड ही आहे की ते गुगलवर वाचून जाऊन डॉक्टरला शिकवायला पण चालू करतो. आपल्याकडे थोडंसं हे झालंय की पालक जे शिक्षक पालकांचा मेळावा असतो तिथं जाऊन प्रश्न विचारतात ते पण ठीक आहे, पण मग शिक्षकांना पण शिकवायला कधी कधी ती टेंडन्सी आहे, ती अजून बिहारमध्ये नाही आलेली. शिक्षकांवर विश्वास अजून पण आहे. आणि शिक्षण व्यवस्था मला तसं बघितलं गेलं तर मला वाटतं टॅलेंटेड टीचर्स प्रचंड इकडं पण आहेत तिकडेही आहेत, आणि खूप चांगल्या योग्यतेचे शिक्षक आता नवीन महाराष्ट्रात पण आलेत, बिहारमध्ये, आणि मला वाटतं सगळीकडे. बिहारची एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की मागच्या दोन हजार बावीस पासून त्यांनी मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरती केली. तीन लाखच्या दरम्यान नवीन शिक्षक आले जे आजच्या घडीला जे जग आहे त्या जगासाठी मुलांना रेडी करू शकतील असे, ज्यांना कम्प्युटर कळतो, ज्यांना मोबाईल टेक्नॉलॉजीचं महत्त्व कळतं, ज्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स कळतं, ज्यांना मशीन लर्निंग कळतंय. सो आजच्या जगाला रेडी करणारे शिक्षक तुमच्याकडे पाहिजेत. ते तिकडं आता उशिरा थोडीशी आम्ही भरती केल्यामुळं ते तिथं जास्त शक्य आहे. इकडं एक्सपेरिमेंटेशन शिक्षणात फार चांगल्या पद्धतीचं होत आहे, ट्रेनिंग होत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतायत, अधिकारी वेगवेगळे काम करतात, शिक्षक खूप चांगलं इकडं काम करतायत. सो दोन्हीकडं आहे, पण ज्या वेगानं जग बदलतंय त्या वेगानं आपली शिक्षण पद्धती कुठलीच आपण मॅच करू की नाही हाच प्रश्न आहे फक्त.
साहेब, एक विचार जर केला तर म्हणजे मी मगाशी जसं म्हटलं की संपूर्ण भारतामध्ये बिहार केडरची मुलं ही खूप मोठ्या प्रमाणात पसरलेली आहेत. कम्पॅरेटिव्हली जर विचार केला तर महाराष्ट्रातल्या मुलांना ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेचं स्वप्न पडतं, पण त्याच्या उलट बिहारमध्ये सर्वसाधारणपणे आठवीपासूनच त्या विद्यार्थ्याचा प्रवास कॉम्पिटेटिव्हच्या दृष्टीनं चालू होतो. हे कितपत खरं आहे की जी माहिती आम्हाला आहे की तिथली शिक्षण पद्धती जी आहे ती आठवीपासून स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालू होते?
मुलांचा माइंडसेट असतो तसा. तिकडं थोडंसं कसं आहे की अजून इंडस्ट्रियलायझेशन झालं नाहीये तेवढं, त्यामुळं मग सरकारी नोकरींचं क्रेज जास्त आहे. त्यामुळं मुलं पहिल्यापासून तयारीची स्वप्न तेच बघतात की I I टीमध्ये जायचं नाही तर I S व्हायचं आहे. आय हे इम्पॉर्टंट आहे तिकडं की I I T किंवा I S. मग त्यामुळं पहिल्यापासून आठवीपासून पाचवीपासून पहिल्यापासून डोक्यात असतं, मग त्या दिशेनंच मुलं करतात. मग आपल्याकडे कसं होतं की इंजिनिअरिंग करू, मेडिकल करू, त्यानंतर करू. तिथला मुलगा असतो की मला क्लॅरिटी आहे तर मग मी चार वर्षाचं इंजिनिअरिंग किंवा पाच वर्षाचं साडेपाच वर्षाचं मेडिकलचं करण्यापेक्षा मी आर्ट्स करतो तीन वर्षाचं, आता ते चार वर्षाचं होऊन जाईल. सो त्यामुळं मग त्याला थोडासा एक वर्षाचा दोन वर्षाचा ॲडव्हान्टेज मिळतो, पहिली गोष्ट ती. दुसरी गोष्ट, फॅमिली एकदम ऑनबोर्ड असते की तू हेच कर.
आणि त्यासाठी जे लागेल ते मग कोचिंग क्लासेसची एक सिस्टम असते, ते सगळं तिकडे बिहारमध्ये किंवा दिल्लीमध्ये ते झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं रोल मॉडेल्स. आपण कोणाकडे तरी बघून मोठं होतो, म्हणजे क्रिकेट खेळणाऱ्याला सचिन तेंडुलकर दिसतो, विराट कोहली दिसतो, तसं आहे ते. तिकडे रोल मॉडेल्स बरेच आहेत की ओके हे झाले होते, ते झाले होते, मग त्यांच्यासारखं आपल्याला बनायचं आहे. आपल्याकडे त्याची थोडी कमी होती, पण मागच्या एक सात आठ वर्षामध्ये महाराष्ट्राचा टक्का बराच वाढला. आता ग्रामीण भागातली मुलं बरेचशी युपीएससी, एमपीएससीच्या वाटेला लागलेत आणि योग्य वेळी प्रयत्न चालू करतात. प्लस पॉईंट आपल्याकडे एक हा आहे की आपल्याकडे अल्टरनेटिव्ह करिअर जे आहेत ते आहेत. तिकडे ती थोडीशी कमी होती, इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेजची संख्या कमी होती, इंडस्ट्री कमी होती, त्यामुळं मग त्यांना ऑप्शन नव्हता. आपल्याकडे ऑप्शन असल्यामुळं मग जे ब्राईट मुलं असतील ते काही लोक I I टीमध्ये मग ते स्टार्टअप करायच्या रस्त्याने निघून जातात किंवा मग फॉरेनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनचा अभ्यास, ते सगळं असल्यामुळं तो एक आपला मेन टॅलेंट आहे ते तिकडं पण जातं. जे तिथली मुलं असतात ते फक्त स्पर्धा परीक्षेच्या वाटेला असतात, असं आहे.
सर, मी या संवादाच्या शेवटाला आलो आहे. एक शेवटचा प्रश्न की एक झेडपीमध्ये जिल्हा परिषदमध्ये शिकणारा विद्यार्थी ते नवोदयचा विद्यार्थी आणि आज जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी एका राज्याचा शिक्षण संचालक झालेला आहे. तुमच्या दृष्टिकोनातून या शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल करणं आवश्यक आहे?
शिक्षण पद्धतीत दोन तीन ॲक्च्युली बदल घडणं अपेक्षित आहे. शिक्षण बेसिकली एक प्रोसेस आहे, त्यातनं माणूस घडवायचा आहे, पण तो माणूस आजच्या काळासाठी नाही घडवायचा. बेसिकली आपली शिक्षण पद्धती बघितली तर बारा वर्ष प्लस ग्रॅज्युएशनचे चार, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर अजून दोन, अठरा वर्षानंतर जे म्हणजे कंपनीत आपण म्हणतो ना की रॉ मटेरियल टाकलं की दोन तासानंतर त्याचं फिनिश प्रॉडक्ट येतं. कार जर बनवायची असली तर एक तीन महिन्याची, चार महिन्याची प्रोसेस असते. तर तुम्हाला माहिती आहे की